नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणता चित्रपट डिफेन्स थिएटरमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट ठरलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी एकशे वीस बहादूर नावाचा जो काही चित्रपट आहे तो या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही डिफेन्स थिएटरमध्ये प्रदर्शित होणारा पहिला चित्रपट ठरलेला आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मधुमेही पायांच्या अल्सरसाठी भारतातील पहिल्या नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचं नाव काय आहे? काही जणांचं या ठिकाणी मला कमेंट येत आहे किंवा छोटीफार तक्रार येत आहे की सर व्हिडिओची स्पीड थोडीशी फास्ट होत आहे. आज काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मला जाताना अवश्य कमेंट करून जा की आजची जी काही स्पीड आहे माझ्या रेकॉर्डिंगची ती बरोबर आहे की अजून थोडी वाढवायची किंवा अजून थोडी कमी करायची. आठवणीनं कमेंट करा. तुमचा फीडबॅक माझ्यासाठी खूप गरजेचा आहे, कारण की दररोजच्या दररोज रेकॉर्डिंग करताना आता मला लक्षात येईल स्पीड किती मेंटेन करायची. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कोलोनॉक्स असं या ठिकाणी त्या पहिल्या नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचं नाव आहे. ठीक आहे, हे जे काही भारतातील पहिलं नायट्रिक ऑक्साईड जखमेची ड्रेसिंग आहे कोलोनॉक्स, हे सुरू करण्याच्या मागचा उद्देश काय तर मधुमेही पायाच्या अल्सरवर उपचार करण्यासाठी. हे विकसित कोणी केलं तर भाभा अणु संशोधन केंद्राने, ज्याला आपण बोलतो बार्क, बरोबर. आणि एक अजून पॉइंट लिहून घ्या, मधुमेही रुग्णांची जखम बरी करण्यासाठी ही तंत्रज्ञाना आधारित नवीन पद्धत भारतामध्ये प्रथमच उपलब्ध झालेली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर कोलोनॉक्स ही काय आहे? मधुमेही पायांच्या अल्सरसाठी भारतातील पहिल्या नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या अरब देशाला नाटो नसलेल्या प्रमुख सहयोगी म्हणून घोषित केलेला आहे? म्हणजे नाटोमध्ये सहभाग नसलेला प्रमुख सहयोगी म्हणून डिक्लेअर केलेला आहे. तर पर्याय क्रमांक सी सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, बरोबर. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सौदी अरेबिया या अरब देशाला नाटो नसलेल्या प्रमुख सहयोगी देशामध्ये या ठिकाणी घोषित केलेला आहे. ठीक आहे, तरी सुद्धा दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या.
सौदी अरेबियाचे क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांच्याशी झालेल्या भेटीनंतर ही घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये क्राऊन प्रिन्सने अमेरिकेतील सौदी गुंतवणूक सहाशे अब्ज डॉलर्सवरून किती सहाशे अब्ज डॉलर्सवरून एक ट्रिलियन डॉलर्सपर्यंत वाढवण्याचे वचन दिलं. दुसरा पॉईंट, ट्रम्प यांनी सौदी अरेबियाला एफ थर्टी फाईव्ह लढाऊ विमाने विकण्याच्या योजनेलाही पुष्टी दिली, ज्यामुळे इस्रायलनंतर हे प्रगत विमान खरेदी करणारा तो पहिला पश्चिम आशियाई देश बनलेला आहे. त्याच्यामुळे ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि शेवटचा पॉईंट, अमेरिकेकडे सध्या जगभरामध्ये एकोणीस प्रमुख बिगर नाटो सहयोगी देश आहेत, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्टार मार्क करून ठेवा. साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नितीन कुशलप्पा एम पी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नितीन कुशलप्पा एम पी असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. हे जे काही नितीन जे आहेत यांना त्यांच्या दक्षिण South Indian Myths and Fables Retold या कथासंग्रहासाठी त्यांना या ठिकाणी साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलं. मग तुम्ही म्हणताल की सर, साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी नितीन यांना हा पुरस्कार दिला, मग मराठी भाषेसाठी कोणाला पुरस्कार देण्यात आला? तर लिहून घ्या, साहित्य अकादमीने मराठी भाषेसाठी दोन हजार पंचवीसचा बाल साहित्य पुरस्कार सुरेश सावंत यांना त्यांच्या आभाळ माया या कविता संग्रहासाठी दिलेला आहे. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. दोन्हीही गोष्टी पुरस्कारासंदर्भात आहेत. तर नवनवीन जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती असतील, संस्था असतील किंवा ऑर्गनायझेशन्स असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता, खरं सांगतो हे बिलकुल महत्त्वाचं नाहीये. केलेल्या अभ्यासावरती परत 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 जेवढ्या वेळेस मी परत परत म्हणत आहे तेवढ्या वेळेस रिव्हिजन मारणं महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं प्रशांत आचार्य यांना. दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना. बाल साहित्य पुरस्कार मराठी भाषेसाठी सुरेश सावंत यांना. दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना. चिंता रवींद्रन पुरस्कार शरणकुमार लिंबाळे यांना. दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार डेव्हिड झाले यांना फ्लेशसाठी. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना हर्ट लॅम्पसाठी. दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता व निशस्त्रीकरण पुरस्कार मिशेल बॅचेलेट यांना. तर मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब या ठिकाणी जिंकला आहे फातिमा बॉश फर्नांडिस असं त्यांचं नाव आहे.
पुढचा प्रश्न याच्यावरती मी घेतलेला आहे, ती सुद्धा गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत पाहायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक बॉक्सिंग कप फायनलमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए मीनाक्षी हुडा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मीनाक्षी हुडा असं त्यांचं नाव आहे. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का. दोन हजार पंचवीस हे जे काही जागतिक बॉक्सिंग कप झालं, वर्ल्ड बॉक्सिंग कप झालं, त्याच्या फायनलमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक जिंकलं आहे मीनाक्षी हुडा, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फातिमा बॉश फर्नांडिज असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस जिंकलेला आहे. लक्षात घ्या, बारकाईनं पहा, option number A, B, C आणि डी चारही ऑप्शन मिस युनिव्हर्स यांचा किताब जिंकणाऱ्या या ठिकाणी व्यक्तींचे आहेत. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए जे काही नाव आहे हरनाज संधू यांनी सत्तराव्या क्रमांकाचे जे काही सौंदर्य स्पर्धेचं संस्करण झालं मिस युनिव्हर्स दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी हा किताब जिंकला, ज्या की भारताचे आहेत. आणि चौऱ्याहत्तरावा संस्करण झालं दोन हजार पंचवीस मध्ये मेक्सिकोच्या फातिमा बॉश फर्नांडिस यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब जिंकलेला आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लिहून घ्यायच्या आहेत. तुम्हाला दोन गोष्टी कन्फ्युजन करणाऱ्या आहेत. या ठिकाणी हरनाज संधू यांनी मिस युनिव्हर्स दोन हजार एकवीसचा किताब जिंकलेला आहे आणि लेटेस्ट दोन हजार पंचवीसचा किताब चौऱ्याहत्तराव्या सौंदर्य स्पर्धेचं जे काही संस्करण झालं मिस युनिव्हर्सचं त्याच्यामध्ये फातिमा बॉश फर्नांडिस यांनी या ठिकाणी किताब जिंकलेला आहे, ज्या की मेक्सिको देशाला बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, केम्ब्रिज डिक्शनरीने दोन हजार पंचवीस साठी वर्ड ऑफ the year म्हणून कोणता शब्द निवडलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पॅरासोशल. काय? पॅरासोशल. पहा, पॅरासोशल म्हणजे काय नेमकं, तर स्वतःची आणि एखाद्या अज्ञात व्यक्तीमध्ये नातेसंबंध असल्याची भावना असणे किंवा त्याशी संबंधित असणे. लक्षात घ्या, पॅरासोशल म्हणजे a one sided emotional connection with a public figure or A I, बरोबर. ए आय सोबत जी काय आपण चर्चा करतो, बरोबर की नाही, आणि त्याच्यामध्ये ए आयच्या मध्ये आणि आपल्यामध्ये जी काही भावना आहे, फिलिंग आहे, त्याला पॅरासोशल म्हणतात. असं जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, बाल हक्कांसाठी युनिसेफ इंडियाचे नवीन सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कीर्ती सुरेश असं त्यांचं नाव आहे. काय केलेलं आहे त्यांना, तर बाल हक्कांसाठी युनिसेफ इंडियाचे नवीन सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर जाता जाता नवनवीन अपॉइंटमेंट्स नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकून जाऊया. बीसीसीआयचे नवीन अध्यक्ष मिथुन मनहास, एनसीसीचे नवीन महासंचालक वीरेंद्र वत्स, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी, असोचॅमचे नवीन अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, संरक्षण लेखा नियंत्रक विश्वजित सहाय, भारतीय मानक ब्युरोचे महासंचालक संजय गर्ग, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण दरेकर, युनेस्कोचे महासंचालक खालेद अल एनानी आणि बाल हक्कांसाठी युनिसेफ इंडियाचे नवीन सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून कीर्ती सुरेश यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव International Gita Festival twenty twenty five यासाठी कोणत्या देशाला भागीदार देश म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए इंग्लंड या देशाला आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीस साठी या देशाला भागीदार देश म्हणून घोषित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, मत्स्य व्यवसाय विभागाने दोन हजार पंचवीस सालचा जागतिक मत्स्य व्यवसाय दिवस कोणत्या तारखेला या ठिकाणी साजरा केलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एकवीस नोव्हेंबरला आपण या ठिकाणी दरवर्षी काय करतो तर या ठिकाणी जागतिक मत्स्य व्यवसाय दिवस म्हणून साजरा करतो. पॉइंट लिहून घ्या, हा दिवस जगभरातील मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन करणाऱ्या समुदायांचं योगदान अधोरेखित करण्यासाठी दरवर्षी साजरा केला जात असतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. टेस्लाचे भारतातील पहिले अनुभव केंद्र कोणत्या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे? India's first Tesla experience centre कोठे ओपन करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक सी मुंबई या ठिकाणी. मुंबईमध्ये वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स मेकर मॅक्सिटी या ठिकाणी हे काय करण्यात आलेलं आहे? तर India's first Tesla experience centre, भारतातील पहिलं टेस्ला अनुभव केंद्र उघडण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीसच्या फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरणारा लोकसंख्येच्या बाबतीमध्ये सर्वात लहान देश कोणता ठरलाय, जो की इलिजिबल झालेला आहे, पात्र झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी कुराकाओ असं त्यांचं नाव आहे त्या देशाचं. आणि दोन हजार सव्वीसचं हे जे काय पुरुषांचं फिफा विश्वचषक होणार आहे त्याच्यासाठी यजमान देश कोणकोणते आहेत? तर तीन आहेत. कोणकोणते? कॅनडा, मेक्सिको आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. शेवटचा प्रश्न, NASAMS, N A S A M S, National Advanced Surface to Air Missile System असा याचा फुल फॉर्म होतो. हे सिस्टम कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए युनायटेड स्टेट्स अमेरिका आणि नॉर्वे या दोन देशांनी या ठिकाणी मिळून नॅसएम्स, N A S A M S, लक्षात घ्या N A S A M S, आणि याचा फुल फॉर्म काय? National Advanced Surface to Air Missile System असा याचा काय आहे तर लॉंग फॉर्म आहे, फुल फॉर्म आहे. हे डेव्हलप केलेलं आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आणि नॉर्वे देशाने. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या ग्लोबल बिग कॅट समिटचं आयोजन कोणता देश करणार आहे? दक्षिण आफ्रिका, भारत, स्वीडन की ब्राझील? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रयत्न करायचा आहे. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?